सालाबादाप्रमाणे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे उद्या दिनांक 26 जून रोजी लोणंद नगरीमध्ये आगमन होत आहे. तरी या पालखी सोहळ्याचे दरवर्षीप्रमाणेच आम्ही उत्साहामध्ये या पालखी सोहळ्याचे स्वागत करतो. यासाठी पालखी तळ विद्युत रोषणाईने सजवण्यात आलेला आहे. तसेच वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याचे 6 फिलिंग पॉईंट काढण्यात आलेले आहेत. तसेच महिला वारकऱ्यांसाठी स्नानगृहाची स्वच्छतागृहाची सोय करण्यात आलेली आहे. गेल्या 8-10 दिवसापासून नगरपंचायतीचे प्रशासन रोडवरील रस्त्यांचे पॅचवर्क तसेच झाडे आणि स्वच्छता तसेच सर्व गावामध्ये मच्छरपासून किंवा जंतूपासून वारकऱ्यांचे सुरक्षा व्हावी म्हणून जंतुनाशके फवारण्यात आलेले आहे.